तर आता त्यांच्याकडे ऑफर सुरू आहे की 1000 मध्ये तुम्हाला 4 सँडल्स मिळतात. हे सँडल बघा किती छान, किती कम्फर्टेबल आहेत, किती मऊ आणि सॉफ्ट मटेरियल आहे. आता सध्या ची जी ट्रेंड आहे तो म्हणजे अशाच चप्पलचा, क्रॉक्सचा किंवा अशा चप्पलचा. पावसाळ्यात तुम्हाला प्रत्येक मुलींच्या पायामध्ये असे सँडल्स दिसतील. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, मी सायली कोलगेकर आणि तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. सो आज मी अशा ठिकाणी आले जिथे खूप सुंदर सुंदर चप्पलच्या व्हरायटीज आहेत आणि खूप छान छान क्लासी ट्रेंडी व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. सो आपण लगेच जाऊयात आणि पाहूयात. चला, खूप खूप स्वागत तुझं Lokmat Sakhiमध्ये. आणि आज मला तू चप्पलची कोणती कोणती व्हरायटीज दाखवणार आहेस, किती व्हरायटीज आहेत आणि काय रेंजपासून तुमच्याकडे सँडल्स चप्पल सुरू होतात आणि कितीपर्यंत आहेत?
300 से स्टार्टिंग है मैडम. फ्लैट देखा, ये सब आ गया, ये सब आपको 300 में मिल जाएगा.
अच्छा, आणि लास्ट टू लास्ट काय, मॅक्स टू मॅक्स काय रेंज आहे?
हाँ, 300 350 लास्ट.
350 पर्यंतच आहे तुमच्याकडे, म्हणजे 500 600 अशी पण रेंज आहे का?
1000 में 4.
अच्छा, तर आता त्यांच्याकडे ऑफर सुरू आहे की 1000 मध्ये तुम्हाला 4 सँडल्स मिळतात. सो हे सगळ्यात आधी मी दुकान तुम्हाला सांगते कुठे समजून ते. पॅपिलॉन शॉप आहे त्याच्या बाजूलाच, म्हणजे माझ्या लेफ्ट साईडला हे दुकान आहे. छोटंसं शॉप आहे, त्याच्या आतमध्ये आलात की एक छोटंसं दुकान आहे आणि अशी खूप सारी व्हरायटी पूर्ण त्या टोकापर्यंत त्यांचं हे दुकान आहे. लास्ट पर्यंत भरपूर सारी व्हरायटी आहेत. इथे shoes आहेत, सँडल्स आहेत, फ्लॅट्स आहेत, पावसाळी जे चपला आहेत त्या आहेत, अशा बऱ्याच व्हरायटी आहेत. सो ह्याच्यामध्ये मला व्हरायटीज दाखवा ना काय काय. आता आपण हे बघूया, ह्याची जी व्हरायटी आहे ती खूप छान आहे. सो याच्यामध्ये कलर ऑप्शन आहे तुमच्याकडे?
कलर
याच्यामध्ये अजून एक कलर आहे, तो पिंक कलर आहे आणि व्हाईट कलर आहे.
पिंक है, वाइट
ओके, याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत. पुन्हा आपल्याकडे मला हा एक पीस खूप आवडलाय. सो खूप छान मटेरियल आहे आणि आपण बघू शकतो की किती छान आहे, मजबूत आहे.
में 4
फ्लॅटवर त्यांच्याकडे सध्या ऑफर सुरू आहे, 1000ला 4 चपला मिळतात, म्हणजे एक चप्पल तुमच्याकडे 250ला मिळते. सो आपण पुढे जाऊयात. इथे क्रॉक्सचे जे क्रॉक्स आहेत आणि क्रॉक्समध्ये पण खूप सुंदर सुंदर व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे. सो असं खूप सुंदर आणि खूप छान छान व्हरायटीज आहेत त्यांच्याकडे. मुळात याचे ना मटेरियल मला खूप आवडलंय, सॉफ्ट आहे आतून खूप जास्त, असं कडक नाहीये. तर 800 रुपयाला,
चलेगा चलेगा, नो प्रॉब्लम.
800 रुपयाला चांगलं आहे. पुढे जाऊया आपण हिल्सच्या सेक्शनकडे जाऊयात.
फिर मैडम 500 से स्टार्टिंग है,
500 रुपयापासून हिल्सची स्टार्टिंग होते. सो हे जे सँडल्स आहेत 550, किती सुंदर आहेत.
ये 550 में मिल जाएगा.
सो हे खूप आवडलंय मला आणि मी हे ट्राय करते.
सो किती छान वाटतंय ना. सो आपण हे घालून बघितल्यावर किती छान वाटतंय बघितलं. याची किंमत आहे 500, 450,
नहीं, 550।
550, पण कमीत कमी तुम्हाला 500 पर्यंत मिळून जाईल, 500 पर्यंत मिळून जाईल. सो खूप सुंदर असं पार्टीवेअर सँडल्स आहेत या. हे 600 रुपयाला. जेव्हा आपण कुठेतरी लग्न समारंभात जातोय आणि कुठच्या तरी फंक्शनमध्ये जातोय, आपण एखादा छान कुर्ती घातली आहे किंवा साडी नेसली आहे, त्याच्यासाठी हे परफेक्ट सँडल आहे. आणि याचबरोबर अजून सुद्धा ह्यांच्याकडे मोजडी आहेत. सो हिल्स मोजडी म्हणूयात आपण याला. हे पण 600 रुपये. पण ह्यासाठी तुम्हाला शिलाई मारणं गरजेचं असतं. जेव्हा आपण बाहेरून shoes घेतो तेव्हा त्याला शिलाई मारणं गरजेचं असतं. सो हे मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही जर असे सँडल्स घेता तर शिलाई मारा त्याच्यावर. मला हे व्हाईट कलरचं दाखवा प्लीज. सो आपण मगाशी जे ब्लॅक बघितलं त्यातच हे काहीतरी वेगळं थोडंसं डिझाईन करून हे असं आहे. वाव, खूप सुंदर आहे. आणि याची किंमत काय आहे?
650।
650. ओके, 650 रुपयाला हे तुम्हाला मिळून जाईल. पण पुढे जाऊयात आता थोडंसं. आणि मला हे सिल्वरमध्ये वगैरे दाखवा ना. हा, येस. ह्याचं जो आपण मटेरियल बघतो किती सॉफ्ट आहे बघू शकतो, म्हणजे आपल्याला पायाला खूप कम्फर्टेबल वाटेल असं आहे. 650ला हे सँडल तुम्हाला मिळतंय. आणि जर आपण असेच सँडल बाहेर बघितले म्हणजे आतमध्ये मॉलमध्ये बघितले तर आपल्याला जवळजवळ 1200, 1500, 2000च्या रेंजमध्ये मिळतात. पण इथे आपल्याला 650च्या रेंजमध्ये तुम्हाला एवढे छान हिल्स मिळून जातील. सो हा एक पीस मला खूप आवडला. ह्याची काय रेंज आहे?
350।
350ला हे सँडल्स तुम्हाला मिळून जातील. म्हणजे बघा तुम्ही किती छान आहे. मटेरियल खूप सुंदर आहे याचं, सॉफ्ट मटेरियल आहे एकदम. आणि जास्त वेट पण नाही आहे, हलक्या मटेरियलमध्ये आहे हे. सो मला प्रचंड आवडले आणि 350 रुपयाला तुम्हाला मिळून जाईल. पुढे हे जे सँडल्स आहेत या सँडल्सची काय प्राइस रेंज आहे?
500 मैडम।
500 रुपयाला मिळून जातील का? सो याच्यामध्ये कलर ऑप्शन्स भरपूर आहेत.
हाँ।
ब्राऊन आहे, व्हाईट आहे, ब्लॅक आहे, पर्पल आहे आणि हा ग्रीन मध्ये आहे. सो असे भरपूर सुंदर सुंदर व्हरायटी यांच्याकडे पाहायला मिळते. आणि हे 500 पर्यंत मिळून जाते. सो थोडे पण कमी नाही होणार,
नहीं, 500।
मॅक्स टू मॅक्स 500ला मिळून जाईल तुम्हाला हे. सो वर सुद्धा खूप सुंदर सुंदर हिल्सची व्हरायटीज आहे. याचबरोबर खाली पूर्ण बघितलात तर इथून ते शेवटपर्यंत तुम्हाला पावसाळी चपला दिसतील. सध्या पावसाळ्याचा सीझन आहे. ऑफिससाठी जर तुम्हाला shoes हवे असतील तर पुढे फॉर्मल shoes खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे यांच्याकडे फॉर्मल शूजचं. वाव, किती सुंदर. आणि ह्याच्यामध्ये काय काय साईज आहेत तुमच्याकडे? 10 तक स्टार्टिंग साईज कोणती आहे तुमच्याकडे? 5, साईज नंबर 5 ते साईज नंबर 10 पर्यंत यांच्याकडे साईज उपलब्ध आहेत. खूप सुंदर आहेत. आणि ऑफिससाठी जे कलेक्शन लागतात म्हणजे जे छान ऑफिस shoes असतात ते पूर्ण कलेक्शन यांच्याकडे तुम्हाला इथे दिसू शकतं की हे ब्राऊन कलरचं पण मला दाखवा, म्हणजे ब्राऊन कलर ते ब्लॅक कलर असं खूप सुंदर बघा किती छान आहेत ना. आणि हे shoes जर आपण बाहेर मॉलमध्ये घेतले तर त्याची किंमत 100% 1500 ते 2000च्या स्टार्टिंग रेंजमध्ये असतं. पण इथे तुम्हाला 400 रुपयात मिळून जातील.
400।
सो पुढे आपण जाऊयात आणि हे बघूयात. वाव, हे सँडल बघा किती छान, किती कम्फर्टेबल आहेत, किती मऊ आणि सॉफ्ट मटेरियल आहे. ह्याची काय रेंज आहे?
450,
450. वाव. सो 450ला ह्यांच्याकडे खूप छान आहे. सुंदर असा महाराष्ट्रीयन लुक किंवा आपण पटियाला वगैरे घालतो किंवा पंजाबी ड्रेस घालतो, त्याच्यासाठी जर तुम्ही मॉजडी शोधत असाल तर मला हे खूप सुंदर कलेक्शन दिसते इथे. आपण बघू शकतो की किती छान छान कलेक्शन आहे इथे हे मॉजडीचं. 400 रुपयाला एक जोड आहे आणि 1000ला 3 जोड मिळणार आहेत तुम्हाला ह्याचे. सो खूप सुंदर सुंदर व्हरायटीज आहेत आणि त्याच्या पुढे आपण जाऊयात. वाव, मला हे खूप आवडलंय, प्रचंड आवडलंय. किती सुंदर आहे. फ्लॅट्स, यांच्याकडे फ्लॅटचं पण खूप छान कलेक्शन आहे, युनिक कलेक्शन आहे. ह्याची काय प्राइस रेंज आहे?
400,
1000ला 3, 400ला एक जोड आणि 1000ला 3 जोड असं तुम्हाला मिळून जातील. मॉलमध्ये 3 ते 4 हजार पर्यंत हे shoes तुम्हाला मिळतात, पण ह्या दुकानात तुम्हाला ह्याचे किती 1400 पर्यंत मिळून जातील.
1400,
आता सध्या ची जी ट्रेंड आहे तो म्हणजे अशाच चप्पलचा, म्हणजे क्रॉक्सचा किंवा अशा चप्पलचा. पावसाळ्यात तुम्हाला प्रत्येक मुलींच्या पायामध्ये असे सँडल्स दिसतील. सो पण ह्याच्यामध्ये तुम्हाला कार्टून प्रिंट दिसते का? सो एवढी सुंदर कार्टून प्रिंट आहे आणि एवढं छान वाटतंय, ट्रेंडी वाटतंय काहीतरी. ह्याची काय प्राइस रेंज आहे?
400,
450 रुपयाला हा सँडल मिळून जाईल तुम्हाला. आपण पुढे जाऊयात, पुढे पण खूप जास्त कलेक्शन आहे. तर पुढे यांच्याकडे खूप रेनी सीझन व्हरायटी खूप छान आहे. पूर्ण इथून इथपर्यंत त्यांच्याकडे रेनी सीझनल जे आहेत ते कलेक्शन आहेत. याची किंमत 400 पासून सुरुवात होते आणि जास्तीत जास्त 650 पर्यंत आहे यांच्याकडे हा रेनी सीझनचे. 450 ते 600 रुपयापर्यंत यांच्याकडे रेनी सीझनचे shoes अवेलेबल आहेत. आणि हे कितीला आहे?
400 रुपये में
400 रुपयाला तुम्हाला मिळून जातील. याची व्हरायटी खूप सुंदर आहे आणि हे मटेरियल खूप छान आहे, आपण बघू शकतो. मुळात हे स्टिकर पण खूप छान आहेत आणि तुम्हाला 400 रुपयापर्यंत मिळून जाईल. आणि ह्या सगळ्याची किंमत काय आहे? ह्याच्यामध्ये हे 400 रुपयापर्यंत आहेत आणि ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स खूप आहेत.
400.
मरून आहे, पिंक आहे, ब्ल्यू आहे, ग्रीन आहे, ब्लॅक आहे, असे बरेच ऑप्शन्स आहेत. यामध्ये सुद्धा बरेच ऑप्शन्स आहेत. सो कार्टून प्रिंट्समध्ये हवे असतील तर तुम्हाला ते फॅन्सीमध्ये सुद्धा रेनी सीझनल shoes मिळून जातील. सो आपण पुढे जाऊयात आणि लहान मुलांचं सुद्धा काहीतरी यांच्याकडे छान कलेक्शन आहे. आणि जाता जाता मला लेफ्ट साईडला पण एक छान कलेक्शन दिसतंय. इथे क्रॉक्समध्ये खूप छान ऑप्शन्स आहेत, वेगळे वेगळे व्हरायटीज आहेत क्रॉक्समध्ये. सो 750ला तुम्हाला इथे मिळून जातील क्रॉक्स आणि हेवी क्वालिटी आहे.
खूप छान क्वालिटी आहे, हेवी हेवी पीस आहे एकदम आणि मजबूत आहे मुळात आणि सॉफ्ट मटेरियल आहे. मला प्रचंड आवडलंय. सो हे जे बूट आहेत, वाव. सो याच्यामध्ये कलर ऑप्शन किती सुंदर आहेत, प्रिटी एकदम गोड आहेत, क्यूट आहेत. सो 700 750च्या रेंजमध्ये तुम्हाला हे मिळून जाते. सो खूप छान छान कलर्स आहेत. आणि मुळात ना जर तुम्हाला कुठे असं शेतात जायचं असेल किंवा मासे पकडायला जायचं असेल, ट्रेकला जायचं असेल तर हे बूट्स खूप सुंदर आहेत. यांच्याकडे 4 ऑप्शन सुद्धा आहे बूट्सचा. या बूट्सची काय रेंज आहे? 500-550 पर्यंत तुम्हाला इथे मिळून जाईल. आता आपण लहान मुलांच्या चपलांकडे जाऊयात. लहान मुलांच्या चपलांचं पण खूप सुंदर कलेक्शन यांच्याकडे आहे. लहान मुलांचं कलेक्शन खूप सुंदर आहे. जर तुम्हाला लहान मुलांचे shoes कुठे छान हवे असेल तर हे खूप छान ऑप्शन तुमच्याकडे. म्हणजे इथे छोट्या छोट्या बूट्स पासून, सँडल्स पासून, स्लीपर्स पासून ते अगदी त्यांच्या क्रॉक्स पर्यंत सगळ्या व्हरायटीज अवेलेबल आहेत. तर लहान मुलांचे जर shoes तुम्हाला हवे असतील तर हा खूप छान ऑप्शन तुमच्याकडे आहे. इथे बऱ्याच व्हरायटीज आहेत. अगदी सँडल्स असू दे, स्लीपर्स असू दे, shoes असू दे, मग क्रॉक्स असू दे, बऱ्याच बऱ्याच व्हरायटी यांच्याकडे तुम्हाला मिळून जातील. मुलींचे असू दे, मुलांचे असू दे, सगळ्यांचे सँडल्स तुम्हाला इथे मिळून जातील. सो खूप कमी पैशात, म्हणजे 250 पासून इथे रेंज स्टार्ट होते लहान मुलांच्या शूजची आणि जवळजवळ 500 ते 550 पर्यंत तुम्हाला इथे मिळून जाईल. तर मला सगळ्यात सांगा की लहान मुलांचे जे shoes आहेत त्या शूजची किंमत काय आहे?
500।
500. ओके.
और छोटे बच्चों का है तो 400।
लहान मुलांचा जे अगदी लहान असतील त्यांच्यासाठीचे 400ला. सो जे हे क्रॉक्स आहेत लहान मुलांचे त्याची काय प्राइस रेंज आहे? ओके. और ये?
ये वाला जैसा ये 400 में आ जाएगा, ये 350 में आ जाएगा।
ओके. और ये सँडल्स?
और ये वाला सैंडल ये 200 में आ जाएगा।
ओके, 200 पर्यंत मिळून जातील. आणि लहान मुलींचे जे सँडल्स आहेत ते कितीला आहेत?
300।
सो आणि बरेच एका म्हणजे एक जे प्रोडक्ट आहे त्याच्यामध्ये बरेच कलर्स ऑप्शन त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. सो खूप छान छान व्हरायटीज आहेत. सो तुम्हाला जर इथे यायचं असेल, ह्या दुकानात पोहोचायचं असेल तर तुम्हाला पॅपोलिन हॉटेल आहे त्याच्या अगदी बाजूच्या दुकानात तुम्हाला यायचं आहे आणि सगळ्यात आल्या आल्याच तुम्हाला चपलाची रांग दिसेल आणि ती पूर्ण रांग शेवटपर्यंत आहे. सो खूप सुंदर कलेक्शन इकडे आहे. मी तुम्हाला नक्की सजेस्ट करेन तुम्ही इथे या आणि तुमचं चपलांची शॉपिंग करा. सो आजचा तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला आहे तो आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आम्हाला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आमच्या Lokmat Sakhiवर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.